कालचा जो झालेला करार आहे याच्यामुळं कोकणच्या किनारपट्टीला फार मोठी आर्थिक सुबकता येणार आहे आणि या कोकण किनारपट्टीमध्ये आंबा असेल, काजू असेल, फणस असेल, आमचे मासे असतील, यांना जागतिक स्तरावरची बाजारपेठ या ब्रिटन-भारत करारामुळं निर्माण होईल. आणि त्याचमुळं हा जो देशाच्या दृष्टीनं ऐतिहासिक करार झाला आहे, हा करार करत असताना आमचं कोकण त्याच्यामध्ये विशेषतः नरेंद्र मोदी साहेबांनी सामील करून घेतलं, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला अभिमान वाटेल असा एक कार्यक्रम काल दिल्लीमध्ये पार पडला. हा कार्यक्रम कुसुमाग्रजांचं मराठी अध्यासन केंद्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या संरक्षणावर जो अभ्यासक्रम तयार झाला आहे तो अभ्यासक्रम देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी आणि जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी जे एन यूमध्ये आपण सुरू करतोय. जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीवर अभ्यासक्रम तयार करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दहा कोटी रुपये दिले होते आणि सतरा वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनानं दोन कोटी रुपये हे अध्यासन केंद्रासाठी दिले होते. दोन महिन्यापूर्वी मी स्वतः जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये गेलो होतो. तिथल्या कुलगुरूंना आम्ही विनंती केली आणि उरलेले अध्यासन केंद्राचे तीन कोटी रुपये हे मराठी भाषा विभागामार्फत दिले जाणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीवर जो अभ्यासक्रम आहे तो जगाच्या पातळीवर आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नेण्यासाठी कालच्या कार्यक्रमाचा उपयोग होणार आहे. काल अजून एक अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला जो महाराष्ट्राच्या जनतेसाठी, महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आराध्य दैवत मानणाऱ्या प्रत्येक माणसाची छाती गर्वानं फुलेल अशा पद्धतीनं जे एन यूच्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा करण्याचा निर्णय काल मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं, देवेंद्रजींच्या साक्षीनं आमच्या मराठी भाषा विभागानं घेतलेला आहे. आणि जागेचं पत्र जे एन यूला जे पाहिजे होतं ते कालच आम्ही तासाभरात कुलगुरू पंडित मॅडमना त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे दिल्लीच्या तख्तावर सगळ्यात मोठा, सगळ्यात उंच आणि सगळ्यात दिमागदार आणि देखणा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा आता जे एन यूच्या कॅम्पसमध्ये उभा राहणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की दिल्लीच्या परिसरामध्ये ज्या मराठी शाळा आहेत त्या मराठी शाळांना देखील आर्थिक सुबकता यावी, मराठी शाळा आहे त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं व्हाव्या हे धोरण घेऊन आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांची देखील एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीतनं असं निष्पन्न झालं की दिल्लीच्या स्तरावर मराठी भवन हे बांधण्यासाठी जर जागा असेल तर त्याचा आराखडा चांगला करावा, ह्या सूचना सहा महिन्यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तथा अर्थमंत्री अजितदादांनी दिलेला होता आणि त्या मराठी भवनाचा एक आराखडा येत्या दोन महिन्यामध्ये आम्ही अर्थमंत्र्यांकडे सादर करतोय आणि त्याच्यातनं देखील जे मराठी आमचे बांधव आहेत, महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत, ते यू पी एस सीसाठी तिथे जातात, शिक्षणासाठी तिथे जातात, त्या विद्यार्थ्यांना लायब्ररी असेल, राहण्याचं ठिकाण असेल, या मराठी भवनातनं इथं उपलब्ध होणार आहे आणि त्याचा देखील एक आराखडा या दोन महिन्यामध्ये दिल्लीच्या सगळ्या मराठी माणसाशी चर्चा करून आम्ही अर्थविभागाकडे सादर करतोय. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मराठीवर महानगरपालिका आली, मुंबईची महानगरपालिका आली म्हणून यू बी टीसारखे पक्ष राजकारण करतायत आणि महायुतीचं सरकार मराठी भाषा ही साता समुद्रापलीकडे गेली पाहिजे, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये गेली पाहिजे, दिल्लीच्या तख्तावर मराठी भवन असलं पाहिजे, दिल्लीच्या तख्त्यावर आपला मराठीचं अध्यासन केंद्र असलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती ही जगाला कळावी, ही देशाला कळावी अशा पद्धतीचं एक सेंटर असलं पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही मराठीचा डंका हा राजकारण न करता जगभरामध्ये नेतोय आणि काही लोक यू बी टीसारखी, यू बी टी पक्षासारखी त्याच्यामध्ये प्रचंड राजकारण करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे हे काय आंदोलन झालं म्हणून ह्या दिल्लीतल्या मुवमेंट होत नाहीत. सुरुवातीला जसं सांगितलं की मी दोन महिन्यापूर्वीच, दोन ते तीन महिन्यापूर्वी जे एन यूमध्ये स्वतः जाऊन आलो होतो. एकनाथ शिंदे साहेबांनी हे दहा कोटी रुपये पूर्वीच ते मुख्यमंत्री असताना वर्ग केलेले होते. कुसुमाग्रजांचं मराठीचं अध्यासन केंद्र निर्माण करण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली घेतला गेला. त्याच्यामुळं कुठंतरी मुंबईमध्ये आंदोलन होतंय म्हणून दिल्लीत आम्ही कार्यक्रम करतोय अशातला भाग नाही, तर हे पूर्वीपासूनचे कार्यक्रम आहेत आणि म्हणून मराठी भाषेला जो राजाश्रय आहे तो म्हणजे मायबोली म्हणून आहे, मातृभाषा म्हणून आहे आणि त्या मराठीला कायमस्वरूपी मोठं करण्याचं कामच सरकार करणार आहे. त्याच्यामुळे मराठीवर राजकारण न करता मराठी ही सर्वांग सुंदर असलेली भाषा जगाच्या पातळीवर पोचली पाहिजे म्हणून महाराष्ट्राच्या महायुती सरकारचा प्रयत्न चालू आहे आणि त्याचं मूर्त स्वरूप काल दिल्लीमध्ये आलेलं आहे. नाही, मुख्यमंत्र्यांच्याबद्दल जी घोषणाबाजी झाली त्याबद्दल मी त्या खरं तर गोष्टीचा निषेध करतो. मुख्यमंत्री कुठच्या राज्याचे आहेत याच्यापेक्षा ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या नावानं मुर्दाबाद ही घोषणा देणं मला असं वाटतं की राजकीय संकेतामध्ये बसणारे नाही. परंतु जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात आहेत त्यांनी त्या घोषणा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये विरोध करणारे काही नतद्रष्ट लोक हे आपल्या देशामध्ये आहेत, हे काल जे एन यूच्या आंदोलनात सिद्ध झालं आहे आणि त्यांचं लोक काही समर्थन करतायत. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेला देखील कालच्या प्रसंगातनं लक्षात आलं असेल की याच्या मागचं राजकारण काय आहे.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.